नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. अजितदादांना बसणार मोठा धक्का, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्र तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे फायर ब्रँड नेते छगन भुजबळ यांना महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात डावलण्यात आले. त्यानंतर भुजबळ यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली आहे. ते मोठं पाऊल उचलण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. त्याआधी भुजबळ यांनी महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पहिला झटका दिला आहे. माजी मंत्री छगन भुजबळ यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनाला जाणार नसल्याचा मोठा निर्णय घेतला आहे. तसेच नाराज छगन भुजबळ यांनी त्यांच्या समर्थकांचा नाशिकमध्ये बुधवारी सकाळी मेळावा बोलावला आहे. या मेळाव्यासाठी राज्यभरातील समता परिषदेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या मेळाव्यात ते मोठा निर्णय जाहीर करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. छगन भुजबळ यांनी आपण मंगळवारी लालसगाव येथे जाणार असून तेथे आपल्या कार्यकर्ते, पदाधिकारी लोकांशी चर्चा करणार आहे. त्यानंतर समता परिषदेच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे. त्यानंतर पुढील राजकीय दिशा आपण ठरवणार आहे, असंही ते यापुढे म्हणाले. याचवेळी त्यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या अधिवेशनाला जाणार असल्याचंही आवर्जून सांगितलं. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना डावलण्यात आल्याने ते नाराज आहेत. त्यांची नाराजी आता लपून राहिली नाही. छगन भुजबळ म्हणाले, मनोज जरांगे यांना अंगावर घेतलं त्याचं बक्षीस मिळालं. तसेच मंत्रिपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं तरी भुजबळ संपला नाही, असा रोखठोक प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. तसेच मी सामान्य कार्यकर्ता आहे, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो, असा उपरोधिक टोलाही त्यांनी यावेळी लगावला. ज्यांनी मला मंत्रिपद दिलं नाही त्यांना विचार की का दिलं नाही, मी नाराज आहे, मी ajit pawar यांच्याशी चर्चा केली नाही, मला त्यांची गरज वाटली नाही. लाडकी बहीण आणि ओबीसीमुळे महायुतीला यश मिळाल्याचंही भुजबळ यांनी यावेळी आठवण करून दिली. महायुती सरकारमधील मंत्रिपदाच्या आपल्या नावाची चर्चा होती, मात्र ऐनवेळी माझं नाव का काढण्यात आलं हे मलाही माहीत नाही. त्याचवेळी त्यांनी राज्यसभेची ऑफर धुडकावली. ते म्हणाले, सात आठ दिवसापूर्वी मला राज्यसभेवर पाठवण्याचं प्रपोजल पक्षाकडून देण्यात आलं, पण मी हा प्रस्ताव नाकारला, कारण मला राज्यसभेवर जायचं नाही असंही स्पष्ट ठणकावलं. त्या पाठीमागचं कारणही त्यांनी सांगितलं. भुजबळ म्हणाले, मागच्या वेळी मी म्हणालो होतो तेव्हा ते ठीक होतं, पण त्यावेळी मला तुम्ही लढलं पाहिजे, तुम्ही लढलं नाही तर कसं होणार असं सांगण्यात आलं, त्यामुळे मी लढण्यास तयार झालो. मी आत्ताच निवडून आल्याने लगेच राज्यसभेवर जाणं योग्य ठरणार नाही, कारण मी आता राजीनामा दिला तर माझ्या मतदारांशी तो विश्वासघात ठरेल. माझे मतदार रागवणार नाही, पण त्यांच्याशी मी प्रतारणा करू शकत नाही, असं छगन भुजबळ यांनी ठणकावलं. छगन भुजबळ यांनी पुढील काही दिवसात आपण मोठा निर्णय घेणार असल्याचंही संकेत त्यावेळी दिलं. त्यांनी जहा चैन नहीं वहा नहीं रहना असं सूचक विधान केलं आहे. भुजबळ यांच्या या विधानाने अनेक तर्कवितर्क लढवले जात आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.